मी ऑक्सनेट प्रतिनिधी पानसरे सर या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीने गेल्या 5-10 वर्षापासून शेती करतोय. या ठिकाणी मी जैविका वापरून या ठिकाणी गव्हाचं पीक केलेलं आहे. तर या ठिकाणी आमचे बंधू किशोर पानसरे यांच्याकडे गेल्या 10-15 वर्षापासून गव्हाचं हार्वेस्टिंगचं मशीन आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की चालू वर्षी गव्हाच्या उत्पादनामध्ये काय काय बदल आहे. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
किशोर पानसरे, राहणार घारगाव. आपण मशीन घेतलेले जवळजवळ 14 वर्ष झाली. 14 वर्षामध्ये आत्तापर्यंत एकरी 20 ते 22 क्विंटल गहू हा पहिल्यांदी झाला. एक एकरामध्ये 22 क्विंटल गहू हा 14 वर्षामध्ये पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदा झाला. तर चालू वर्षी वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण सुद्धा कमी होतं, ढगाळ वातावरण होतं ह्या पिरियडमध्ये. तर तुमचं चालू वर्षी अनेक शेतकऱ्यांचे तुम्ही गहू गेलेले, म्हणजे तुमचं आता मशीन पण चालू आहे. तर आपल्या गावामध्ये आणि त्या गावामध्ये काय काय बदल आहे? आपला हा गहू कल्याण सोना जातीचा आहे.
हं.
बहुत अच्छा है.
तुम्हाला काय बदल वाटतो बाकीच्या शेतकऱ्यांच्या आणि आपल्या गावामध्ये?
त्या गावामध्ये आणि ह्या गावामध्ये बराचसा फरक आहे. हा गहू दिसायला टपकळ आहे आणि एकरी उत्पन्न आत्तापर्यंत केलेल्या गावांचं 10 ते 12 क्विंटलचं आहे. हे उत्पन्न त्याच्यापेक्षा डबल आहे आणि गव्हाला चमक आहे.
मग बाकीच्या शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने शेती केली पाहिजे, असं केली पाहिजेत की नाही पाहिजेत, याच्याबद्दल तुमचं काय मत?
नक्कीच सेंद्रिय पद्धतीने शेती केली पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल ऑक्सनेट कंपनीतर्फे मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
चलो.